awazkasmadecha.
Baglan तालुक्यातील सटाणा शहरात अत्यंत हृदयद्रावक आणि धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. सटाणा नगरपरिषदेच्या चौगाव येथील कचरा डेपोत कचरा विलगीकरण करताना कर्मचाऱ्यांना एका पिशवीत मृत अर्भक आढळले आहे. मिळालेल्या माहितीनुसार नगरपरिषदेचे कर्मचारी नेहमीप्रमाणे कचरा वर्गीकरणाचे काम करत होते. दरम्यान एका पिशवीत काहीतरी संशयास्पद असल्याचे लक्षात येताच त्यांनी ती बघितली असता त्यात स्त्री जातीचे नवजात मृत अर्भक आढळून आले. ही घटना पाहून कर्मचारी आणि उपस्थित नागरिक थरारले. सदर घटनेची माहिती तत्काळ वरिष्ठांना व पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत अर्भकाला पंचनामा करून सटाणा ग्रामीण रुग्णालयात हलवले. प्राथमिक तपासानुसार अर्भकाचा मृत्यू झालेला असून हे कृत्य कोणी आणि कोणत्या हेतूने केले याचा तपास सध्या सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. समाजसेवी संस्था आणि नागरिकांनी अशा अमानुष घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करत दोषींविरुद्ध कठोर कारवाईची मागणी केली आहे. अर्भक सटाणा ग्रामीण रुग्णालयात हलवले असून पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे.